नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे. तुम्ही पाहू शकता, वरतून कोरत कोरत लेणीला आणलेलं होतं. त्या तिथे डिझाईन तुम्हाला दिसेल बघा. हे झाड जे दिसते ना, तर हे पूर्ण तिथून लेणी खाली होती. त्या दरीमध्ये ही नाला नदी जे दिसते ना, ही पूर्ण लेणी अशा प्रकारची होती. आणि हे द्वारपालाचं चित्र आहे बघा, हे ग्रीक शैलीतलं द्वारपालाचं चित्र आहे. हा मुकुट आहे बघा. त्या काळात राजे लोक, सातवाहनांच्या काळामध्ये, मौर्यांच्या काळामध्ये तेव्हा राजे घराणे होते, सातवाहनांची तेव्हा सत्ता होती, त्यांच्या काळामध्ये हे पेहराव होता अशा प्रकारचा. तर हे तुम्हाला दिसत असेल, हे पूर्ण त्या द्वारपालाचा पेहराव आहे. हे बाजूबंद वगैरे काय काय म्हणतात, तिथून तिथून पूर्णपणे शिल्पकला तुम्ही पाहू शकता. हे हत्ती वगैरे बघा, हे इकडचे पण हत्ती बघा. बुद्ध धर्मामध्ये हत्ती हे प्रज्ञेचं प्रतीक आहे आणि त्यामुळे सगळीकडे शिल्पकला बारीक बारीक आहे. ही अत्यंत पुरातन अशी लेणी आहे. जेवढ्या महाराष्ट्रामध्ये लेण्या आहेत त्यापैकी सर्वात आद्य लेणी म्हणून या लेणीची ओळख आहे. अजिंठ्यापेक्षाही पूर्वीची ही लेणी आहे. इसवी सन पूर्व 200 मध्ये या लेणीचं निर्माण केलेलं आहे. त्या तिकडे चैत्यामध्ये, स्तूपामध्ये जर तुम्ही पाहिलं तर पांढऱ्या चिवरवाले भगवान बुद्ध आणि बोधिसत्वाचं भिंतीचित्र तुम्हाला पाहायला मिळेल. ते अत्यंत सुंदर आहे आणि अजिंठा लेण्यांमध्ये जे भिंतीचित्र आहेत त्याच्याही पूर्वीचं आहे. परंतु या नैसर्गिक काही गोष्टींमुळे त्याची पडझड झालेली आहे. त्यामुळे तुम्ही बारीक पहा, हे दगड नाही आहे, हा बुद्ध धम्माचा वारसा आहे, ही बौद्ध संस्कृती आहे. आपल्यासारख्या लोकांनी ज्यांची बुद्ध धम्म संघावर श्रद्धा होती त्यांनी या लेण्यांचं निर्माण केलं, जेणेकरून बुद्धाचं वचन, बुद्धाचा धम्म हा फार जास्त काळापर्यंत जिवंत राहिला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही याचे बारकावे पहा. हे कशा प्रकारचं या द्वारपालाचा ड्रेस कोड आहे, खालून वरपर्यंत नक्षिकांमध्ये त्याच्यावरती डिझाईन केलेली आहे. म्हणजे आत्ता अशी डिझाईन करू शकत नाही, एवढी बारीक बारीक ही डिझाईन तुम्हाला दिसेल बघा. हे मुकुट, हे कानामध्ये घातलेली डिझाईन वगैरे जी आहे, हे हात आहेत त्यांचे बघा पूर्णपणे. या भिंतीवर पण बघा, हे दरवाजावरती कशी डिझाईन केलेली आहे. आता जमणार नाही अशी डिझाईन. अंडरग्राऊंड मधून हा रस्ता आहे बघा. हा इकडे जो रस्ता आहे ना लेणीमध्ये जाण्यासाठी, इकडनं अंडरग्राऊंड मध्ये रस्ता आहे. खाली हे हत्ती ठेवले होते आणि त्याच्यावरती पुन्हा लेणी होती. तिकडपर्यंत तुम्ही पाहू शकता. पण याची पडझड झालेली असल्या कारणाने आज अत्यंत दुर्लक्षित आहे, परंतु ही तेवढी दुर्मिळ आहे. हे पहा नागाचं, आपले लोक जे होते बुद्धाचे अनुयायी नागलोक होते. आज आपण पाहतो, आता बघा ती पंचमी झाली ना, नागपंचमी म्हणत होते. तर हे नाग लोक जे आहे हे बुद्धाचे पूर्वीपासूनचे उपासक होते, अनुयायी होते. म्हणून बऱ्याच लेण्यांमध्ये तुम्हाला हे नाग सदृश्य असे चित्र सुद्धा पाहायला मिळतील बघा. हे बुद्ध धर्माचा ठेवा आहे. इकडे पण द्वारपाल दुसरा होता, पण ते आता नैसर्गिक आपत्तीमुळे तर नष्टप्राय झालेलं आहे.
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.